आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आपण पाहताय News Uncut. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वाहतूक कोंडीमुक्त कोथरूडसाठी इन्स्पेक्शन, ॲक्शन आणि एक्झिक्युशन या त्रिसूत्रीवर काम करा, अशी सूचना राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. तसेच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आवश्यकतेनुसार सीसीटीव्ही आणि ए आय चालनाची संख्या वाढवावी असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील विद्यार्थ्यांना आता वन पुणे विद्यार्थी पास कार्ड पूर्णपणे मोफत मिळणार आहे, ज्यावर विद्यार्थ्यांना मेट्रो प्रवासावर तीस टक्के सवलत मिळेल. पंचवीस जुलै ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील पदवीपर्यंतचे शिक्षण घेणारे विद्यार्थी किमान दोनशे रुपयांचा टॉपअप करून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती निलम गोऱ्हे यांनी श्रावणच्या पहिल्याच दिवशी पुरंदर तालुक्यातील कुलदैवत खंडोबाचं दर्शन घेतलंय. त्यांनी बेलभंडारा वाहून नैवेद्य अर्पण केलाय. तर यावेळी देवस्थानाच्या विश्वस्तांनी त्यांचा सन्मान केलाय. सातारा येथे विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमात बोलताना आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी मंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. पुणे अतिरिक्त सत्र न्यायालयाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याविषयी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट लिहिणाऱ्या आरोपींपैकी चौघांचा जामीन मंजूर केलाय, तर इतर चौघांचा फेटाळलाय. तर या प्रकरणी एकूण सात जणांविरुद्ध सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुणे पोलिसांनी लष्कर व कोंढवा परिसरात बँक व वकिलांच्या कार्यालयात घरफोडीचा प्रयत्न करणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने रामटेकडी परिसरातून आर्यन उर्फ मोंटी माने, विशाल आचार्य आणि ओमकार गोसावी यांना पकडण्यात आले. तर हे आरोपी पोलीस रेकॉर्डवरील असून त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात असलेल्या शारदा महिला मंडळाच्या रास्त भाव दुकानाचा परवाना अनियमिततेमुळे कायमस्वरूपी रद्द करण्यात आलाय. मंडळाने बेकायदेशीरपणे दुकानाचा परवाना दुसऱ्या व्यक्तीला दिला होता. तर अन्नधान्य वितरण अधिकारी प्रशांत खताळ यांनी या परवाना रद्द केला असून तेहतीस हजार सहाशे सहासष्ट रुपये दंड आकारण्याचा आदेश देखील दिलेत.
पुणे शहरासाठी एक राखीव मेट्रो ट्रेन राजकीय दबावाखाली बिहारला पाठवल्याचा गंभीर आरोप युवक काँग्रेसने केला. यामुळे पुणेकरांवर अन्याय झाल्याचं सांगत जर ही मेट्रो तातडीने परत आणली नाही तर महामेट्रो कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा युवक काँग्रेसने दिलाय. पुणे महापालिकेला मिळकत करापोटी एकोणतीस पूर्णांक तीस कोटी रुपयांचा मोठा फटका बसलाय. एक हजार पाचशे तीस मिळकत कराचा धनादेश बाउन्स झाल्याने ही रक्कम अडकली आहे. तर महापालिकेने थकबाकीदारांना नोटिसा पाठवल्या असून अजूनही चौदा कोटींहून अधिक रक्कम देणं बाकी आहे. महापालिका कठोर कारवाई करणार असून या प्रकारामुळे विकास कामांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. बारामती तालुक्यातील मुढाळे ढाकाळे रस्त्यावर एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न झाल्याची संतापजनक घटना घडली आहे. तेजस कदम नावाच्या आरोपीने मुलीला अडवून जबरदस्तीने स्कूटीवर बसण्याचा प्रयत्न केला. तर या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.